नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात. बोर्डेकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव पाच रुपये ते पंचवीस रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विकलेली आहे. गुलछडी बाजारभाव एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो चाळीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव भाग्यश्री व्हाईट तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज भाग्यश्री व्हाईट मार्केट विकलेली आहे. पौर्णिमा व्हाईट शेवंती चाळीस रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केट विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी पाच रुपये ते दहा रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. ॲस्टर बाजारभाव पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू वीस रुपये ते चाळीस रुपये, पिवळा झेंडू वीस रुपये ते तीस रुपये, लाल झेंडू मोठा तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केट विकलेली आहे. गुलाबगड्डी बारा फुलांची सोपिया पाच रुपये ते वीस रुपये प्रति गड्डी आज सोप्याची मार्केटमध्ये विकलेली आहे. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच एकशे वीस रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे. कापरी बाजारभाव तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे. जरबेरा वीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच, कार्नेशन एकशे वीस रुपये ते दोनशे वीस रुपये प्रतिबंच, गुलछडी काडी डबलची शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी डबलची मार्केट विकलेली आहे. पिंक डीजी पन्नास रुपये ते साठ रुपये प्रतिबंच, कामिनी दहा रुपये ते बारा रुपये प्रतिबंच, बोर्डेस गुलाब तुकडा चाळीस रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल एकशे वीस रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे.
सोनचाफा बाजारभाव दहा रुपये ते वीस रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये सध्या जुई उपलब्ध नाही. जिप्सोफिला एकशे वीस रुपये ते दोनशे रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिलाची पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आलेली आहे. लिली बंडल दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. बिजली बाजारभाव वीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. स्टॅटस बंच पंधरा रुपये ते वीस रुपये प्रति बंच आज स्टॅटस पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. पौर्णिमा येलो शेवंती चाळीस रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब वीस फुलांचा बंच एकशे पन्नास रुपये ते दोनशे रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजे पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच आज गोल्डन डीजे मार्केटमध्ये विकलेली आहे. कागडा बाजार भाव तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच कागड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. धन्यवाद.